Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
अवैध अग्निशस्त्र बाळगून असलेल्या दोघांना अटक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. आगामी लोकसभा निवडणूक संबंधाने आरोपी शोधकामी आणि अवैध धंदेविरुद्ध कारवाई, संशयित व सक्रिय गुन्हेगारांची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत police अधीक्षक यवतमाळ यांच्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक pusad परिसरात कॅम्प करून असताना दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाला पहाटेच्या सुमारास गोपनीय बातमीदाराकडून खात्रीलायक बातमी मिळाली की इसमनामे सचिन अशोक राऊत राहणार भीमनगर काकडदाती pusad आणि शुभम रमेश राऊत यांच्याजवळ गावठी बनावटीची पिस्टल कट्टा असून ते त्यांचे घरी थांबलेले आहेत व दखलपात्र गुन्हा करण्याचे बेतात आहेत. अशा विश्वसनीय माहितीवरून पथकाने तात्काळ काकडदाती येथे पोहोचून प्राप्त माहितीची खातरजमा करण्याकरिता सचिन अशोक राऊत यांच्या घरी पंचासह घरझडती कामी गेले असताना नमूद इसमास ताब्यात घेऊन गावठी पिस्टलबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देऊन बंदूक चुलत भाऊ शुभम याच्याकडे असल्याचे सांगून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा police स्टाफच्या मदतीने त्यास अटकाव करून लगेच शुभम रमेश राऊत यास ताब्यात घेऊन नमूद दोघांनाही गावठी पिस्टलबाबत विचारपूस केली असताना सचिन राऊत याने सांगितले की काही दिवसापूर्वी त्यांनी गावठी पिस्टलने फायरिंगची प्रॅक्टिस केली होती व ती पिस्टल घराचे पाठीमागील स्वयंपाक खोलीचे शेडमध्ये ठेवली असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणची पाहणी केली असता स्वयंपाक खोलीचे शेडमधील एका पिशवीमधून एक गावठी बनावटीची पिस्टल, देशी कट्टा किंमत तीस हजार रुपये व दोन नग पितळी काडतूस किंमत एक हजार रुपये असा एकूण एकतीस हजाराचा मुद्देमाल मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त करून आरोपी सचिन अशोक राऊत व पंचवीस वर्ष आणि शुभम रमेश राऊत व सव्वीस वर्ष दोन्ही राहणार भीमनगर बुद्ध विहारजवळ काकडदाती pusad यांच्या विरुद्ध police स्टेशन pusad शहर येथे भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई police अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर police अधीक्षक पियुष जगताप, आधार सिंग सोनवणे, police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक police निरीक्षक गजानन गजभारे, police उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक police उपनिरीक्षक रेवण जागृत, police अंमलदार सुभाष जाधव, तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच महिला police शिपाई इंदू पवार, police स्टेशन pusad शहर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.